जहीरुद्दीन बाबर, ज्याला आपण सर्वजण बाबर या नावाने ओळखतो, ज्याने भारतावर पाच वेळा आक्रमण केले जे की अयशस्वी झाले. परंतु शेवटी सन पंधराशे सव्वीसमध्ये पानिपत युद्धात इब्राहिम लोधीचा पराभव करून बाबर दिल्लीचा बादशाह बनला. भारतामध्ये बाबरनेच मुघल वंशाची स्थापना केली. सन पंधराशे सव्वीसपासून अठराशे सत्तावीसपर्यंत मुघलांनी भारतावर राज्य केले. बाबर उझबेकिस्तानमधून भारतात आला होता. भविष्यात या वंशामध्ये हुमायूँ, अकबर, जहांगीर, शहाजहान आणि औरंगजेबसारखे बादशाह झाले. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मुघलांबद्दलच्या अशा दहा गोष्टी ज्या तुम्ही या आधी कधीही ऐकल्या नसतील. मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली गोष्ट म्हणजे हत्तीच्या पायी देणे. मुघलांची एखाद्या अपराध्याला शिक्षा देण्याची जी पद्धत होती ती खूपच भयानक होती. जर कोणाला मृत्यूची शिक्षा द्यायची असेल तर त्याला हत्तीच्या पायी दिले जायचे. म्हणजेच त्याला जमिनीवर झोपावून पिसाळलेला हत्ती त्याच्यावर सोडून द्यायचा. ही त्यावेळची सर्वात क्रूर शिक्षा मानली जायची. त्यानंतर तख्त ए ताऊस. कोहिनूरविषयी तुम्ही सर्वजण जाणत असालच, परंतु आज मी तुम्हाला त्याच्यापेक्षाही बहुमूल्य वस्तू सांगणार आहे जी कधीकाळी भारतामध्ये होती. तख्त ए ताऊस, जे की हिरे, मोती, पाचू, माणिक या अनेक मौल्यवान वस्तूंनी बनलेला एक सिंहासन होते. ज्याला बादशाह शहाजहानने बनवले होते. ते दिसायला एक अंबारीसारखे होते. त्याच्या बाजूने सोन्याचे एकूण सहा खांब होते. त्याला हिरे, मोती आणि नीलम या मौल्यवान वस्तूंपासून बनवलेले दोन मोर देखील होते. ताऊस हा अरबी भाषेतील शब्द आहे. ताऊस म्हणजेच मोर. त्यामुळे याला मयूर सिंहासन असे देखील म्हटले जायचे. या सिंहासनाची किंमत सतराव्या शतकामध्ये करोडोमध्ये होती आणि याला बनवण्यासाठी सात वर्षे लागली होती. सारे सिंहासन अनेक मौल्यवान वस्तूंपासून बनवलेले होते, त्यामुळे काही खास कार्यक्रमांनिमित्तच याला दरबारामध्ये घेऊन येत असे. तख्त ए ताऊस सुरुवातीला आग्र्याच्या किल्ल्यामध्ये होता. नंतर त्याला दिल्लीच्या लाल किल्ल्यामध्ये घेऊन जाण्यात आले. इराणचा बादशाह आदिलशहा याने दिल्लीवर हल्ला केला तेव्हा त्याने दिल्ली तर लुटलीच, परंतु त्यावेळी आपल्यासोबत तख्त ए ताऊस सुद्धा घेऊन गेला. सन सतराशे सत्तेचाळीसमध्ये आदिलशहाची हत्या करण्यात आली. परंतु त्याच्यानंतर हे सिंहासन कुठे गायब झाले हे आजवरती कुणालाच कळले नाही. त्यानंतर कोहिनूर. जगातील सर्वात मौल्यवान हिरा कोहिनूर तेव्हा शहाजहानच्या तख्त ए ताऊसची शोभा वाढवत होता. त्या काळी असे मानले जायचे की ज्याच्याजवळ कोहिनूर आहे तो जगातील सर्वश्रेष्ठ बादशाह. त्यावेळी कोहिनूरची किंमत इतकी होती की त्याला विकल्यानंतर पूर्ण जगाला दोन दिवसाचे जेवण घालता येईल. सन सतराशे एकोणचाळीसपर्यंत हा हिरा मुघलांजवळ होता.
परंतु नंतर हिऱ्यांचा बादशाह नादिरशाहने धोक्याने आपला आणि मुघल बादशाह मुहम्मद शाह यांच्या मुकुटांची अदलाबदली करून कोहिनूरसुद्धा चोरला. हा हिरा मुघलांकडून इराणकडे व नंतर शेवटी तो इंग्रजांकडे गेला आणि आजही त्यांच्याजवळच आहे. त्यानंतर फतेहपूर सिक्री. बादशाह जलालुद्दीन अकबरने उत्तर प्रदेशामध्ये सन सतराशे एकोणसत्तरमध्ये भारतातील सर्वात मोठे शहर फतेहपूर सिक्री बसवले. फतेहपूर सिक्री ही अकबर काळातील मुघलांची सन पंधराशे एकाहत्तर पासून पंधराशे पंच्याऐंशी पर्यंतची राजधानी होती. परंतु पाण्याच्या कमतरतेमुळे फतेहपूर सिक्री फक्त पंधरा वर्षातच हे शहर मुघलांना सोडावे लागले. सन पंधराशे चौऱ्याऐंशीमध्ये एक इंग्रज प्रवासी रॉल्फ फिच भारतामध्ये आला होता. त्याने असे लिहिले आहे की फतेहपूर सिक्री हे शहर लंडनपेक्षा भव्य आणि मोठे आहे. फतेहपूर सिक्रीकडे मुस्लिम वास्तूचे एक आकर्षक उदाहरण म्हणून पाहिले जाते. तेथील मस्जिद ही हुबेहूब मक्केमधील मस्जिदीसारखे दुसरे रूप आहे आणि या वास्तूंची रचना ही देखील हिंदू आणि पारशी वास्तूंचा आदर्श घेऊन बनवली आहे. या मस्जिदीचा दरवाजा हा दोनशे ऐंशी फूट आहे. याचे निर्माण सन पंधराशे त्र्याहत्तरमध्ये केले होते. यावरूनच याची भव्यता जाणून येते. यामध्ये आखे मिचोली, दिवाण-ए-खास, बुलंद दरवाजा, पाच महल, अनुप तलाव, ख्वाबगाह ही फतेहपूर सिक्रीमधील प्रमुख स्मारके आहे. मुघल साम्राज्याचा दुसरा बादशाह हुमायूँला अफूचे व्यसन होते. त्याला अफूचे एवढे व्यसन होते की त्याच्या मृत्यूचे कारणही अफूच होते. एक दिवस तो अफूच्या नशेमध्ये होता आणि लायब्ररीच्या पायऱ्यांवरून तो खाली पडून त्याचा मृत्यू झाला. अकबर सर्व धर्मांचा आदर करत होता. त्याने सर्वांना एकात्मतेचा संदेश दिला. त्याच्या कार्यकाळामध्ये राजदरबारामध्ये हिंदू लोकांना मोठमोठ्या पदव्या जहागिरीवर मिळत होत्या. त्याच्या अगोदरच्या बादशाहांनी हिंदूंवर लादलेला जिझिया कर त्याने बंद केला होता. अकबर राजपूत राणी जोधाच्या प्रेमात पडला. तिच्याबरोबर लग्नही केले. परंतु राणी जोधाला त्याने कधीही मुस्लिम बनवले नाही. इतकेच नाही तर राणी जोधाबाईसाठी फतेहपूर सिक्रीमध्ये श्रीकृष्ण मंदिर देखील बांधले. सन पंधराशे ब्याऐंशीमध्ये अकबर याने एका धर्माची स्थापना केली. त्याचे नाव होते दीन-ए-इलाही. यामध्ये अकबरने सर्व धर्मातील चांगल्या गोष्टी एकत्र केल्या, ज्यामध्ये प्रमुख धर्म होते हिंदू, ईसाई, मुस्लिम, जैन आणि पारसी. अकबराने स्वतः हा धर्म कबूल केला, परंतु या धर्माला तेवढी प्रसिद्धी मिळू शकली नाही. सर्व मुघल बादशहांमध्ये औरंगजेबच एकमात्र असा बादशाह होता जो आपल्या इस्लामी धर्मानुसार मंदिरात येत नव्हता. परंतु औरंगजेबाला मुघल इतिहासातील सर्वात क्रूर बादशाह मानले जाते.
गैरमुस्लिमांवरील जिझिया कर जो अकबराने बंद केला होता त्याला बादशाह औरंगजेबाने पुन्हा सुरू केले. औरंगजेब आपल्या पित्याला आणि तीन भावांना मारून बादशाह बनला होता. असे मानतात की हुक्का ओढणे मुघल काळापासूनच चालू झाले. सोळाव्या शतकामध्ये युरोपियन लोक भारतामध्ये व्यापारास तंबाखू घेऊन आले आणि त्यानंतर फतेहपूर सिक्रीमध्ये पर्ची इराणी डॉक्टर अबुल फतेह गिलानी यांनी हुक्क्याचा शोध लावला. मुघल साम्राज्याची स्थापना करणारा बाबर जन्मतःच एक योद्धा होता. तो आपल्या वडिलांकडून तैमूरलंगाचा पाचवा वंशज होता आणि आपल्या आईकडून चिंगिसखानाचा चौथा वंशज होता. जेव्हा तो बारा वर्षाचा होता तेव्हा त्याला विरासतमध्ये फरगना शहर मिळाले आणि तो तेथील बादशाह बनला. तेव्हा तो चौदा वर्षाचा झाला होता. त्याने उझबेकिस्तानकडून शहर समरकंद वर हमला करून त्यावर ताबा मिळवला. सन पंधराशे पाच मध्ये त्याने अनेक लढाया केल्या. त्याचे तेव्हा वय केवळ बावीस होते. आता त्याची नजर भारतावर होती. पुढील वीस वर्ष बाबरने भारतावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी त्याच्या पदरी अपयश आले. सन पंधराशे सव्वीस मध्ये त्याने दिल्लीवर आक्रमण केले. त्यावेळी दिल्लीमध्ये इब्राहिम लोधी ची सत्ता होती. लोधीजवळ जवळपास एक लाख सैन्य होते, तेच बाबरकडे फक्त बारा हजार इतकेच सैन्य होते. परंतु बाबरची सेना ही लढवय्या होती. बाबर आणि इब्राहिम लोधीचे पानिपतमध्ये युद्ध झाले. ज्याला आपण सर्वजण पानिपतची पहिली लढाई म्हणून ओळखतो. बाबरजवळ मोठमोठ्या युद्धांचा अनुभव होता. वीस एप्रिल पंधराशे सव्वीस मध्ये बाबरने इब्राहिम लोधीचा पराभव केला आणि स्वतः दिल्लीच्या सिंहासनावर विराजमान झाला. त्यानंतर लाल किल्ला. तुम्हा सर्वांना दिल्लीमधील लाल किल्ला माहिती असेलच. लाल किल्ला बादशाह शहाजहानने सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये बांधला होता. हा किल्ला लाल व लोह दगडाच्या प्रकारापासून बांधला गेला आहे. त्यामुळे याचे नाव लाल किल्ला असे पडले. सन सोळाशे एकोणनव्वद पासून अठराशे छप्पन्न पर्यंत हा किल्ला मुघलांची राजधानी होता. नंतर मराठ्यांनी यावर राज्य केले, परंतु नंतर हा किल्ला इंग्रजांनी जिंकला. हा किल्ला बनवण्यास तब्बल दहा वर्षांचा कालावधी लागला. तोपर्यंत शहाजहान मुघल बादशाह होता. तेव्हा या किल्ल्यास शहाजहानाबाद असेही म्हटले जायचे. लाल किल्ला हा अतिशय सुंदर आहे. या किल्ल्याचा आकार अष्टकोनी आहे. या किल्ल्याचे दोन मुख्य दरवाजे लाहोर गेट आणि दिल्ली गेट. हा किल्ला तब्बल दोनशे छप्पन्न एकर क्षेत्रामध्ये व्यापलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.